नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता गौरी गणपतीचा सण चालू आहे आणि प्रत्येकजण आपल्या घरामध्ये गौरी गणपतीसाठी फराळाचं करत आहेत. मी आज करणार आहे शंकरपाळ्या. त्यासाठी अर्धा किलो मैदा घेतला आहे, इथं दूध घेतले आणि साखर बारीक करून घेतली आहे 2 वाट्या. आणि हे साखर मी आता ह्यामध्ये घालणार आहे. दुधामध्ये शंकरपाळ्याचं पीठ मळल्यानंतर शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतात. चला तर मग 2 वाट्या साखर मी घातलेले. जितकं तुम्हाला गोड पाहिजे तितकं तुम्ही साखर घेऊ शकता. मी अर्धा किलोला तरी पावशेरपेक्षा थोडीशी जास्त घेतले आणि हे मी दुधात पावडर करून घातले. चला तर मग आता सुरुवात करूया. पीठ चाळून घेऊया. इथं पीठ चाळा घेतले तर मी इथं तूप गरम करायसाठी ठेवले. तुम्ही तेल किंवा डालडा पण वापरू शकता, पण कडकडीत गरम करूनच ह्यामध्ये घालायचं, म्हणजे शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होत होतं. तूप चांगलं कडले आणि दुधामध्ये मी विलायची घातली आणि थोडंसं मीठ घालूया आणि हे जरा मिक्स करून घेऊया. आणि हे गरम गरम ह्या पिठामध्ये घालायचं आहे आपण. उलाटण्यानं चांगलं मिक्स करायचं अगोदर. उलाटणं घातल्यानंतर आता हे सगळं गाठ्या फोडून घ्यायच्या. बघा तर, आणि कसं झाले पीठ एकदम गोळा झाला आहे व्यवस्थित. सगळ्या गाठी फोडून आपण हे दुधासाखर घातले ते ह्यात थोडं थोडं घालून गोळा करून घ्यायचा. आता ह्यात थोडं थोडं दूध घालून मावल तसं घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. बघा तर गोळा करून घेतलाय आणि हे 10 मिनिटासाठी ठेवूया, जरा मुरू दे पीठ. चला तर मग 10 मिनिटं झालेत, आपण कराय घेऊया. तर असं गोळा मरदून घ्यायचा. इथं तेल ठेवले गरम करण्यासाठी. हे गोळा करून घेऊया व्यवस्थित. कठीण झालं असलं तर दुधाचा हात घेऊन चांगलं मर्दूनच मगच करायच्या. गोळा लाटून घेतले, आपण हे कडचं काढून घेऊया. एवढं मी जाड केले आणि आता आपण हे कट करून घेऊया. बारीक बारीक कट करून घ्यायचं.
मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले, तुम्ही कुठल्या पण आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आणि आपण प्लेटमध्ये घालून घेऊया. आपण एकदमच सगळ्या शंकरपाळ्या कापून घेतल्यात आणि तेल ठेवले गरम करण्यासाठी. तेल गरम होत आहे. तेल गरम झाले, आता आपण घालूया शंकरपाळ्या यामध्ये. शंकरपाळ्या तळायला उशीर लागतो. शंकरपाळ्या खुसखुशीत होण्यासाठी दोन ट्रिक आहेत. एक म्हणजे दुधात मळायच्या आणि दुसरी म्हणजे तेल असू दे, तूप असू दे किंवा डालडा असू दे, चांगला कडकडीत गरम करूनच पिठामध्ये घातल्या की चांगल्या खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. बघा तर मीडियम गॅसवर चांगल्या उशीरपर्यंत खुसखुशीत तळून घ्यायच्या शंकरपाळ्या. बघा तर बिस्किटापेक्षा सुद्धा खुसखुशीत अशा आपल्या शंकरपाळ्या. शंकरपाळी तळली गेले, बघू शकता. आता आपण काढून घेऊया. अशा बिस्किट कलरमध्ये काढून घ्यायच्या. एकदम गार झाल्याशिवाय कळत नाही. आपण सर्व ह्या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तळण्यासाठी वेळ लागतो. लाईट गेले आणि गॅसवर ठेवले आणि ते शंकरपाळ्या तळून घेत आहे मीडियम गॅसवर. आणि अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या करून बघा, तुमच्या कधी शंकरपाळ्या फेल जाणार नाहीत, व्यवस्थित परफेक्टच होणार, एकदम खुसखुशीतच बिस्किटासारख्याच. सर्व शंकरपाळ्या तळून झालेत, बघू शकताय एकदम बिस्किटासारख्या दिसत आहेत आणि दिसताना पण किती खुसखुशीत दिसत आहेत बघा. हे पहिला अगोदर तळलेले एकदम खुसखुशीत झाले बा, हो का, ह्या बिस्किटासारख्याच. अशा पद्धतीनं शंकरपाळ्या करून बघा, खूप छान होतात, एकदम खुसखुशीतच. असंच आपलं चॅनल पाहत राहा. साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या गौरीसाठी आपल्या फराळाच्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. धन्यवाद.